आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी बदलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार असून या पुतळ्याच्या टेंडर प्रक्रियेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सकल मराठा समाजाने केलाय त्यांच्या निषेधार्थ आज बदलापूर पालिकेतील बांधकाम विभागाला मराठा समाजाचे अविनाश देशमुख यांनी नोटांचं तोरण लावत आंदोलन केलं ला। बदलापूर शहरातील उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाणार असून यासाठी पालिकेने निविदा प्रक्रिया राबवली या निविदा प्रक्रियेत सर्वात कमी रकमेची निविदा डावलून जास्त रकमेच्या निविदेला पालिकेने मंजुरी दिल्याचा सकल मराठा समाजाचे अविनाश देशमुख यांचा आरोप आहे ज्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलंय त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नसून मालवण सारखी दुर्घटना बदलापुरात घडू नये यासाठी आम्ही पालिकेला ही निविदा प्रक्रिया पुन्हा राबवण्याची मागणी केली होती मात्र पालिकेचे अधिकारी भ्रष्टाचार करत असून यांनी आता महाराजांनाच विकला आहे अशी घणाघाती टीका अविनाश देशमुख यांनी केली तर याबाबत बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना विचारलं असता निविदा प्रक्रियेत कोणताही भ्रष्टाचार झालेला नसून यात किमान किंवा कमाल दर यावर ठेकेदार ठरवला जात नाही शासनाच्या नियमाप्रमाणेच निविदा प्रक्रिया राबवत ठेकेदारांची नियुक्ती करण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलं तसंच अशी आंदोलन करण्यापेक्षा लोकशाही मार्गाने आर्थिक गुन्हे शाखा अँटी करप्शन विभाग यांच्याकडे तक्रारी कराव्यात त्यांच्या माध्यमातून तपास होईल आणि जर कोणी दोषी आढळल्यास त्यावर कारवाई सुद्धा होईल अशी प्रतिक्रिया मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी दिली आहे महाराजांचा पुतळा उभारत असताना निविदे प्रक्रियेमध्ये प्रचंड घोड झालेला आहे सदुसष्ट लाखाचं टेंडर डावलून सत्त्याण्णव लाख रुपयाच्या टेंडरला या लोकांनी परमिशन दिलेली आहे आणि सदर व्यक्ती जो आहे त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नाही आहे अशा माणसाला हे टेंडर देण्याची प्रक्रिया लोका या लोकांनी पूर्ण केलेली आहे तर सदुसष्ट लाख आणि वरती सत्त्याण्णव लाख यामध्ये जो डिफरन्स आहे हा जो पैसा आहे बत्तीस चौतीस लाख रुपये हा कोणाच्या घशात गेलेला आहे हा माझा नव्हे हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर शहरात जो प्रकार घडू नये माजी ही माझी विनंती आहे नाही घडला पाहिजे पण घडलाच तर हे आराम करून लाच अधिकारी त्याला कारणीभूत आहेत यांच्या घशामध्ये हा पैसा गेलेला आहे महाराजांना तरी सोडा महाराज विकायला लागलेत हे लोक सदुसष्ट लाखाचा टेंडर त्या माणसाने कितीतरी लाव हे लावलेले आहेत पुतळे लावले आहेत मी म्हणतो चला त्याचा विषय सोडा एक कमिटी नेमवा आणि त्या कमिटी नेमून महाराष्ट्रभर तुम्ही फिरा कुठं कुठे चांगले पुतळे आहेत शिल्पकार कुठे आहेत त्या लोकांना बोलवा भ्रष्टाचार हे बघा गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल किंवा केंद्र शासन असेल या शासनाचे वेगवेगळे एजन्सीज आहेत भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं चौकशी करण्याच्या यू डब्ल्यू असेल अँटी करप्शन असेल किंवा सी बी आय असेल मग या लोकांनी असं आंदोलन करण्यापेक्षा किंवा असं नोटांचा हार वगैरे घालण्यापेक्षा त्या त्या रीतसर त्या त्या एजन्सीकडं लोकशाही मार्गानं तक्रार कराव्या त्या त्या एजन्सी तशा चौकशा करतील आणि तस काय आलं तर शिक्षा होईल जो काय दोषी कोण असेल त्याला परंतु मी अजून छातीठोकपणे सांगतो की ही जी प्रक्रिया केलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या म महाराष्ट्राचं सगळ्या देशाचं दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चांगला बसावा यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आणि तो चांगला पुतळा बसवू आम्ही परत एकदा सांगतो यामध्ये कुठल्याही प्रकारचं भ्रष्टाचार झालेला नाही कुठल्याही प्रकारची अनियमितता झालेलं नाही जे काही आम्ही काम केलेलं आहे जे काही हे का केलेलं आहे ते शासनानं दिलेल्या चौकटीमध्ये शासनाच्या वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून जे काही निर्देश आहेत त्या माध्यमातून ॲक्टच्या प्र ॲक्टमध्ये जे ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये बसूनच आम्ही निविदा प्रक्रिया केलेली आहे नक्कीच सगळ्या आम्ही तशी वर्कआउट दिली लो अपली आपल्या लोकांची आपली वाहिनी न्यूज मराठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा संपादक रेश्माताई दुधाने नाईन सेवन सिक्स डबल फाय टू नाईन डबल झिरो एट आणि नाईन थ्री सेवन झिरो फाय झिरो एट टू एट झिरो आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ए न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर